नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्या समोर आलेला आहे आणि ह्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की काव्या आणि पार्थ हे दोघे जण गार्डनमध्ये आलेले असतात. तेव्हा काव्या पार्थला म्हणते, एकदा का मी मैत्री केली तर ती मी शेवटपर्यंत निभावल्याशिवाय राहत नाही. तेव्हा पार्थ तिला म्हणतो, ठीक आहे बालिके, हवं तेव्हा मैत्रीचा हात पुढे कर, आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवू. हे ऐकून काव्या हसू लागते. काव्याला हसताना पाहून पार्थ देखील खूप खुश होतो आणि तिला म्हणतो, बघा बरं किती छान दिसताय हसताना, नाहीतर एरवी फिसकलेल्या मांजरीसारख्या. तेव्हा काव्या म्हणते की तुम्हीही देशमुखांचा बोकाचा हात, आर्किटेक्ट बोका. तेव्हा पार्थ हसून म्हणतो की आर्किटेक्ट बोका. तेव्हा दोघेही खूप हसू लागतात. तर मित्रांनो, 10 मेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, काव्या आणि पार्थच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात होताना बघायला तुम्हाला आवडेल का, हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.